आत्महत्येचं प्रमाण हे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे. हो, व्यसनाधीनतेचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे. हा, छोट्या छोट्या कारणासाठी तुम्ही आत्महत्या करता युवकांनो. हे भंडारा जिल्ह्यामध्ये गेलो होतो, नागपूर भंडारा जिल्हा इथे. होय, सोशल मीडियावरती एका मुलांनी ब्लॉक केलं म्हणून त्या लेकीनं आत्महत्या केली. किती छोटंसं कारण. हां, सोशल मीडियावरती ब्लॉक केलं म्हणून त्या लेकीनं आत्महत्या केली. पुण्याजवळची घटना आहे. मुलीने लग्नास नकार दिला. हो, मुलीने लग्नास नकार दिला म्हणून त्या मुलानं आत्महत्या केली. छोट्याशा कारणासाठी तुम्ही आत्महत्या करता. तुम्ही निघून गेला रे, तुम्ही निघून गेला, पण त्या आईवडिलांना काय करायचं? ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला, तळहाताच्या फोडासारखं अनेक वर्ष जपलं, हो, स्वतः उपाशी राहिले पण साला तुम्हाला जपलं, स्वतः नागडे उघडे राहिले पण तुमच्या अंगावरती ब्रँडेड कपडा चढवला. त्या आईवडिलांनी काय करायचं? होय, त्या बापाला आता कसं वाटत असेल? तुझ्या चितेला अग्नी देताना, तरण्या बांड लेकराच्या चितेला अग्नी देताना त्या बापाला आता कसं वाटत असेल? याचा विचार तुम्ही कधीच केला नाही का लेकरांनो? छोटीशी संकटं येतात हां, आणि तुम्ही सरळ सरळ आत्महत्या करता. अरे, मृत्यूच्या दारात सुद्धा हसणाऱ्यांची ही माती आहे. हो, मृत्यूच्या दारात शरीराचे तुकडे करून घेतले पण संभाजीराजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी झालं नव्हतं. फाशीच्या तख्ताकडे निघताना भगतसिंग अगदी हसत हसत निघाले होते. रामप्रसाद बिस्मिल्ला, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू-ए-कातिल में. हो, या शूरवीरांची ही माती आहे आणि इथं आत्महत्या. छ्या! याच त्या पायऱ्या आहेत. या सगळ्या पायऱ्या चढून तुम्हाला वरती यावं लागतं. होय, हेच ते पर्वती मंदिर. हो, पुण्याचं प्रसिद्ध असं पर्वती मंदिर. या पायऱ्या चढून तुम्हाला वरती यावं लागतं आणि वरती आल्यानंतर हो, इथं प्रचंड व्यायाम करायचा, धावायचं आणि या मंदिरामध्ये प्रवेश करायचा. या टेकडीवरती असलेलं हेच ते मंदिर, पार्वती मंदिर. आणि मंदिराच्या बरोबर खाली असा एक चौक आहे, जिथं धावून आल्यानंतर हे सगळे युवक व्यायाम करतात, एक्सरसाइज करतात, वर्कआउट करतात. यातली काही मुलं MPSC करत असतील, काही मुलं पोलीस भरतीची तयारी करत असतील, पण ते दररोज आपल्या शरीराला एक तास देतात, दररोज आपल्या मनाला एक तास देतात आणि हाच तो भाग आहे पर्वती टेकडीवरचा, हाच तो भाग आहे. हो, प्रचंड सुंदर असा. मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही या पर्वती टेकडीवरती येता त्यावेळेला हे बघा, हे आहे पेशवे संग्रहालय. होय, पेशव्यांचं संग्रहालय. हो, हा दरवाजा आता बंद आहे आणि इथं आहे मंदिर कार्यालय. कोणतं मंदिर? तर हे मंदिर, हे बघा, विठ्ठल रुक्माई मंदिर. हो, हे विठ्ठल रुक्माई मंदिर इथं आहे. हे बघताय तुम्ही, हे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. हो, आणि याच ठिकाणी हे आहे ते पेशवे संग्रहालय. हो, प्रवेश आहे, शुल्क फक्त 20 रुपये. हो, आता हे बंद आहे, नाहीतर आपण आतमध्ये जाऊन ते सुद्धा पाहिलं असतं. बघा किती सुंदर गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत. हो, पण आपण त्याला वेळ देत नाही, आपण आयुष्याला वेळ देत नाही. हो, एवढ्या सुंदर पद्धतीनं रोजचा तुम्ही व्यायाम करू शकता, प्रचंड. हो, हे बघा, हे दगडी बांधकाम आहे, शेकडो वर्षापूर्वी केलेलं हे बांधकाम आहे. या बांधकामाच्या पायऱ्या आणि इथून खऱ्या अर्थानं यस आपण पाहू शकतो पुन्हा एकदा हे सगळं पुणा, हा सगळा पुण्याचा परिसर, हा सगळा पुण्याचा परिसर इथून आपण पाहू शकतो. हो, हे ज्येष्ठ नागरिक एक्सरसाइज करणारे आणि श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री देवदेवेश्वर मंदिर. हे बघा, स्थापना 23 एप्रिल 1749. हो, आणि हेच आहे ते हे देवेश्वर मंदिर. हो, या मंदिरामध्ये आपण प्रवेश करू शकतो. करेक्ट. आणि हा आहे तो समोरचा नंदी मंडप. हा आहे 1749 सालचं हे बांधकाम आहे. आपण या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. अतिशय सुंदर मंदिर. यस, हे बघू शकता तुम्ही, हे मंदिर किती सुंदर आहे. रोज इथं या, धावा, त्यानंतर एक प्रचंड मोठी ऊर्जा तुम्हाला इथून मिळते. हो, हाच तो परिसर आहे. यस, हे हे छोटंसं मंदिर आहे. हे आहे पर्वताई व श्री भवानी मंदिर. हे बघा किती सुंदर, किती सुंदर पद्धतीनं तुम्ही तुमच्या आयुष्याचा आनंद घेऊ शकता. किती सुंदर आयुष्य आहे. पण आम्ही आयुष्य हे जगतो का? नाही जगत. का नाही जगत? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, स्वतःला हा प्रश्न विचारा. हो, छोटीशी संकटं येतात, आम्ही आत्महत्या करतो, आम्ही व्यसनाधीनतेकडे लगेच आम्ही वळतो. असं करून आम्हाला चालणार नाही. हो, हाच तो भाग.
पुण्याची जी पर्वती टेकडी आहे त्या टेकडीचा हा बाहेरचा भाग आहे. हो, आणि आपण बाहेरून धावतोय सध्या. जवळजवळ 500 मीटरचा हा गोल असा आहे. बाहेरून 500 मीटर जायचं आणि 500 मीटर पुन्हा यायचं. हो, आणि या टेकडीवरून दिसणारा हा सगळा पुण्याचा परिसर. हो, या टेकडीवरून दिसणारा हा पुण्याचा परिसर. आणि हे सगळं तुम्हाला समोर दिसतंय, हे सगळं पूर्वीचं हे दगडी बांधकाम. हो, हे सगळं बांधकाम. हा जवळजवळ जायचं आणि यायचं 1 किलोमीटरचा बाहेरून हा ट्रॅक आहे, जो ट्रॅक आपण आता पूर्ण करतोय. हो, पुण्यातले खूप काही लोक, तरुण युवक जे UPSC करतात, MPSC करतात, ते सगळं इथंच व्यायामला येतात. हे बघा, हा इथून आपण सगळा पुण्याचा परिसर पाहू शकतोय खालचा. हा यस, आणि हे ते बांधकाम आहे पूर्वीचं, हे तुम्ही बघू शकता. यस, हे बघा, हे सगळं बांधकाम, ही तटबंदी सगळी, ही सगळी तटबंदी आहे. हो, आणि आपण व्यायाम सध्या तिथेच करतोय, पुण्याच्या पर्वती टेकडीवरती. मित्रांनो, तुम्ही कुठेही जा, शरीराला नक्कीच 2 तास तुम्हाला द्यायलाच हवेत. येस, मनाला आणि शरीराला. मन मजबूत, यस, शरीर मजबूत. येणाऱ्या संकटांच्यावरती तुम्ही नक्कीच मात करणार. हो, आता इथून तुम्हाला मी पुण्याचा पाठीमागचा सगळा परिसर दाखवतो, जो तुम्हाला यस किती आनंद देऊन जातो बघा. यस, याच टेकडीवरून आपण हा सगळा, हे बघा, हे सगळं पुन्हा आपण पाहू शकतो. हा सगळा पुण्याचा भाग आहे. यस, हा परिसर आहे आणि हे सगळं बांधकाम. इथं स्वामीनारायणचं मंदिरसुद्धा आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. हो मित्रांनो, या टेकडीवरून दिसणारा हा सगळा पुण्याचा परिसर आपण पाहू शकताय, किती सुंदर आहे. हो, आणि हे ते माझ्या पाठीमागे हे बघा, हे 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 मंदिर आहे. हा मंदिराचा कळस आहे. हो, आणि इथे एक मंदिर आहे, हे हा सुद्धा मंदिराचा कळस आहे. हे आपण सगळं आतमध्ये जाऊन पाहणारच आहोत. आणि हे बघा, हे पुणं, हो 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 हो, हे पुणं बघा, हे यस, हे पुणं. आणि आपण आजचा व्यायाम आणि आजची एक्सरसाइज करतोय यस याच पर्वती टेकडीवरती. आणि इथून पुढे गेल्यानंतर हा जो भाग आहे, हा इथून हा पायऱ्यांचा भाग आहे, आपल्याला वरती जाता येतं. येस. आणि इथून पुढे गेल्यानंतर खऱ्या अर्थानं ते स्वामीनारायणांचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. येस, हेच ते आहे. हे विष्णूंचं मंदिर. हे बघा, हे विष्णूंचं मंदिर. तिथं लिहिलेलं आहे, श्री विष्णू नारायण मंदिर, स्थापना 1758 साली. 1758 साली या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि या परिसरामध्ये अनेक युवक, येस, सकाळी व्यायाम करण्यासाठी येतात. आणि हेच ते मंदिर, 1758 साली या मंदिराची स्थापना झालेली आहे. या मंदिराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. हो, हेच ते मंदिर. आणि आजचा आपण व्यायाम इथे करतोय. हे बघा, हे आजोबा अगदी सुंदर पद्धतीनं हे आजोबा इथं ध्यान करतायत, ध्यानधारणा करतायत. आणि इथून खाली उतरल्यानंतर हा तो पाठीमागचा भाग आहे. हो, पर्वती टेकडीचा. आणि म्हणून सांगतोय मित्रांनो, आयुष्याचा आनंद घ्या. जिथे असाल तिथे उठा आणि सुंदर असा व्यायाम करा. हो, सुंदर असा व्यायाम करा.